नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सोलापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स म्हणजेच सोलापूर महानगरपालिका यांच्याकडून 226 जागांसाठीची ही भरती जाहिरात देण्यात आलेली होती. त्यानुसार 26 संवर्गांमध्ये 26 वेगवेगळ्या पदांमध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डी म्हणजे ग्रुप क आणि ग्रुप डीसाठीची जी 226 जागा आहेत या जागांची भरती करण्यात येणार होती. यानुसार हे जे ओरिजिनल जे आहे जाहिरात आहे त्या पद्धतीने आता या जाहिरातीसाठीचं परीक्षेचं वेळापत्रक आहे, एक्झाम शेड्यूल ते जाहीर करण्यात आलेलं आहे. इथे पाहिलं जाऊ शकतं. या पद्धतीने सोलापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं एक्झाम शेड्यूल आहे, परीक्षेचं वेळापत्रक आहे. 15 फेब्रुवारी 2024 रोजी गुरुवारी पहिल्या सत्रामध्ये शिफ्ट 1मध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे क्लास 3 म्हणजेच पब्लिक हेल्थ सर्व्हिसमध्ये आहे. Veterinary surgeon veterinary officer class 3 याच्यासाठी हेल्थ सर्व्हिससाठी आहे. त्याच्यानंतर त्याच दिवशी 15 फेब्रुवारी 2024 रोजी 1 ते 3च्या दरम्यान assistant garden superintendent class 3 आहे, assistant labour welfare and public relations officer आहे, assistant laboratory technician class 3, त्याच्यानंतर बायोलॉजिस्ट क्लास 2 आहे, chief fire officer, midwife, fire filter, स्टेनो-टाइपिस्ट आहे, ट्रेसर क्लास 3. यानंतर हे शिफ्ट 3मध्ये 15 फेब्रुवारी 2024 रोजी तिसऱ्या शिफ्टमध्ये 5 ते 7 हा वेळ आहे. याच्यामध्ये एन्व्हायरमेंटल कन्व्हर्सेशन ऑफिसर आहे, त्याच्यानंतर फायर इंजिनियर मेकॅनिक आहे, ज्युनियर इंजिनियर आर्किटेक्चर, त्यानंतर ज्युनियर इंजिनियर ऑटोमोबाईल आहे, junior engineer electrical laboratory technician class 3. याचबरोबर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 16 फेब्रुवारी 2024 रोजी शुक्रवारी पहिल्या सत्रामध्ये शिफ्ट 1मध्ये 9 ते 11च्या दरम्यान पंप ऑपरेटर class 3, social development officer, sports officer class 1, chemist class 3, clerk clerical typist class 3. त्याच्यानंतर 16 फेब्रुवारी 2024 रोजी तिसऱ्या शिफ्टमध्ये दुसऱ्या सत्रामध्ये इथे झाले पेपर. त्याच्यानंतर तिसऱ्या शिफ्टमध्ये तिसऱ्या सत्रामध्ये सिक्युरिटी गार्ड क्लास 4 आहे सिक्युरिटी सर्व्हिसमध्ये, women and child development officer, fireman class 4. यानंतर तो शिफ्ट 1 आहे 17 फेब्रुवारी 2024 रोजी, यामध्ये ज्युनियर इंजिनियर सिव्हिल आहे, त्याच्यानंतर junior engineer mechanical class 2 आहे, network engineer class 3, assistant junior engineer class 3 आणि फिल्टर इन्स्पेक्टर क्लास 3. तर या पद्धतीने ही जी पदे आहेत ही पदे भरली जाणार आहेत. इथे पाहू शकता अधिकृत जी जाहिरात आहे ते जाहिरातीनुसार पाहिलं जाऊ शकतं. 26 विविध संवर्ग आहेत, 26 विविध पदे आहेत, त्यांच्यासाठीचं हे वेळापत्रक आहे. अधिकृत वेबसाईट ऑफिशियल नोटिफिकेशन जे आहे, जे वेळापत्रकाचं शेड्यूल आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आलेली आहे, डाउनलोड केले जाऊ शकतं. अशा पद्धतीने ही जी भरती आहे 226 जागांसाठीची त्याच्यासाठीचं जे अंतिम वेळापत्रक आहे, फायनल जे शेड्यूल आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यानुसार परीक्षेची तयारी आणि त्यानुसार जे हॉल तिकीट आहे ते प्रत्येक उमेदवाराच्या मेल IDवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही जी वेळापत्रक आहे त्यानुसार परीक्षेची तयारी आणि परीक्षेसाठी उपस्थित राहू शकता. धन्यवाद.